हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण रियूज करणार आहोत आपले असणारे जुने पेटीकोट किंवा न वापरत असणारे पेटीकोट यांचा रियूज कसा करायचा हे बघणार आहोत. तर आपल्याकडे अशा प्रकारचे कॉटनचे खूप असे पेटीकोट पडलेले असतात जे आपण बऱ्याच वर्ष वापरत पण नसतो, तर यांचा आपण आज वापर करणार आहोत. तर आपल्याकडे असणाऱ्या पेटीकोटपैकी मी एक पेटीकोट इथे घेतलेला आहे जो की कॉटनचा आहे. आता हा पेटीकोटला आपण कसं याचा वापर करायचा हे बघणार आहोत. सर्वात आधी आपल्याला पेटीकोटची जी खालची साईड आहे ती बंद करून घ्यायची आहे आणि जी वरची मोकळी साईड आहे ती आपण तशीच ठेवणार आहोत. त्यामुळे सगळ्यात आधी मी खालच्या साईडला अशा प्रकारे दोरी लावून घेणार आहे. आपल्याला खालून हा अशा प्रकारे पेटीकोट गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला एक चांगली मजबूत अशी दोरी बांधून घ्यायची आहे. तर बघा, आज आपण पहिला उपयोग इथे या पेटीकोटचा असा करणार आहोत की आपण याला स्टोरेज करत आहोत. प्रवासाला जाताना कधीतरी लागणाऱ्या बॅगा ज्या आहेत, छोट्या सुटकेस म्हणा किंवा मग बॅकपॅक जे असतात त्यांना आपण ह्यामध्ये स्टोअर करू शकतो. तर आपण ह्या बॅगा ज्या आहेत ट्रॅव्हल करून आल्यानंतर स्वच्छ धुवून ठेवतो. धुतल्यानंतर हे आपण अशाच कपाटात ठेवून देतो किंवा मग एखाद्या पर्टिक्युलर जागेवर ठेवतो, तिथे धूळ बसून ह्या पुन्हा खराब होतात. तर असं होऊ नये ह्यासाठी ह्या ज्या बॅगा आहेत आपण यांना ह्या पेटीकोटमध्ये स्टोअर करू शकतो. शिवाय वरती जे दोरी आपल्याला दिलेली आहे, आपण पेटीकोटला आपली ऑलरेडी असणारी जी दोरी आहे ती आपण इथे बांधून यांना व्यवस्थित स्टोअर करू शकतो. आता ह्या धुळीने खराब होऊ शकत नाहीच. अशाच प्रकारे आपण पुढचा उपयोग बघणार आहोत ह्या पेटीकोटचा स्टोरेजसाठी. तर दुसरा पेटीकोट मी घेतलेला आहे आणि हा पेटीकोट जो आहे तो देखील मी आता खालून अशा प्रकारे बांधून घेणार आहे. तर इथे बघा, आपण आपले जे पेटीकोट असतात ते कॉटनचे असतात, शिवाय लवकर फाटत नाही, मजबूत असतात. यांचा आज आपण स्टोरेज म्हणून वापर करत आहोत. तर आपल्याकडे असणारे जे ब्लँकेट आहे, हे ब्लँकेट जे आहे हे आपण थंडीमध्ये वापरतो. सध्या चालू आहे उन्हाळा. छान स्वच्छ धुतलेले ब्लँकेट जे आहेत ते आपण व्यवस्थित घडी करून या पेटीकोटमध्ये स्टोरेज करून ठेवू शकतो. आता आपला पेटीकोट जो आहे तो खूप मोठा आहे आणि ह्या पेटीकोटमध्ये नुसतं एक ब्लँकेट नाही तर असे अजून दोन ते तीन ब्लँकेट सहज मावू शकतात. जर आपल्याकडे अशा प्रकारचे ब्लँकेट असतील आणि आपण ते स्वच्छ धुवून ठेवलेले असतील तर ते नक्कीच आपण अशा पद्धतीने या पेटीकोट्समध्ये व्यवस्थित वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. आता ह्या ब्लँकेटप्रमाणेच आपल्याकडे काही चादरी असतात ज्या आपण कधीतरी पाहुणे आल्यावर काढत असतो, तर त्या देखील आपण ह्याच पद्धतीने ह्या पेटीकोटमध्ये छान पद्धतीने ठेवून देऊ शकतो. आता पुढचा आपण इथे या पेटीकोटचा उपयोग बघत आहोत.
ब्लँकेटप्रमाणेच जे स्वेटर्स आपण थंडीमध्ये वापरतो ते देखील आपण ह्या पेटीकोटमध्ये व्यवस्थित वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. आता जेवढे पण आपले स्वेटर आहेत आणि आपण थंडीमध्ये वापरणारे टोप्या वगैरे असतात त्या देखील आपण ह्यामध्ये वर्षभरासाठी व्यवस्थित ठेवून देऊ शकतो. यामध्ये आपण डांबर गोळ्या जे असतात त्या आपण टाकून देऊ शकतो. त्यामुळे हे जे वुलनचे कपडे आहेत ते वर्षभर व्यवस्थित राहतात, यांना कुठल्याही प्रकारचा वास लागत नाही. अशाच पद्धतीने आपले नको असणारे कपडे देखील आपण स्टोअर करून ठेवू शकतो. पुढचा इथे उपयोग बघत आहोत. कधीतरी लागणाऱ्या उशा किंवा लोड्स जे आहेत ते पण आपण ह्यामध्ये सहज ठेवू शकतो. बघा, काही अशा वस्तू असतात जे आपण रेग्युलर वापरत नसतो, कधीतरी आपल्याला यांची गरज पडत असते. तर असे काही गोष्टी आहेत त्या आपण ह्यामध्ये नक्कीच स्टोअर करून ठेवू शकतो. म्हणजे त्या व्यवस्थित एका जागेवर पण राहतील, शिवाय त्या खराब होण्याचे चान्सेस खूप कमी होतील. मुलांच्या खेळण्या पण आपण अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकतो. त्यांचे जुने कपडे पण आपण यामध्ये नक्कीच ठेवू शकतो. घरातील अशा अनेक वस्तू आहेत ज्या आपण ह्या पेटीकोट्समध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि खराब होण्यापासून त्यांना नक्कीच वाचवू शकतो. वापरात नसणारे आणि जुने पेटीकोटचा आपण आज कसा वापर करायचा, त्याला स्टोरेज कसं बनवायचं हे बघितलं. मी आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरेल. व्हिडिओ इथे आवडला असेल तर नक्की व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.